नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार दुधी भोपळ्याची भाजी. तर इथं मी बारीक बारीक दुधी भोपळा चिरून घेतलेला आहे. आता इथं तेल ओतून घेतले दोन चमचे. आता ह्याच्यात मोहरी टाकून घेते, जिरे, आणि कांदा. आता कांदा जरा दोन मिनिटं भाजून घेते. आता कांदा चांगला लालसर भाजून घेतला. आता ह्याच्यात ही मिरची आणि लसूण आहे त्याची पेस्ट केलेली आहे. म्हणजे असं रब हे खरबरीत खरबरीत, जास्त पण बारीक नाही जास्त पण मोठं नाही. तर आता हे पण भाजून घेते. आता मिरची परतून झाली आणि ही डाळ मी हरभऱ्याची भिजायला घातली होती, ती टाकून घेते. आणि आता हळद, आणि भोपळा. आता आता मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. सगळं मिक्स करते पुन्हा एकदा. आता गॅस मी बारीक केलेला आहे. ही भाजी आपल्याला वाफेवरच करून घ्यायची आहे, पाणी न टाकता.
आता झाकण झाकते आणि वाफेवरती बारीक गॅसवरती भाजी शिजवून घेऊ. पाणी टाकलं ना की थोडीशी चव येते, म्हणजे पानसट लागतं, पण बिना पाण्याचं वाफेवर केलं की खूप छान लागतं. तर आता असंच वाफेवरती शिजवून घेते. नाही का बारीक गॅसवरती नाही का छानपैकी शिजून झालाय, ट्रान्सफर पण झाला दिसतोय ना. आणि डाळ पण अशी म्हणजे जास्त पण नाही शिजत, अशी अर्ध कच्ची पण अशी छान लागते दाताखाली. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपली भोपळ्याची भाजी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.